गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्रतीक गावणूक तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणायला गेलं तर छोटासा असेल कदाचित, पण थोडी मस्ती असणार आहे त्याच्यामध्ये, थोडीसं नवीन काहीतरी परत बघायला भेटेल आपल्याला. कारण का आज आम्ही ठरवलं थोडंसं फिरायला बाहेर जायचं घरातल्याने, कारण घरातली जी छोटी मंडळी आहे सगळी ती नदीवर गेले तर, आणि राहिलो आहे आम्ही थोडेसेच घरात, मोजकीच माणसं राहिलो आहे. तर काही कामंसुद्धा आहेत आपल्याला करायची, तर त्या कामानिमित्त विचारलं तर कामानिमित्त बाहेर पडतोच आहोत आपण. तर चला मग सगळ्यांनाच घेऊन जाऊया आणि थोडासा एक फेरफटकासुद्धा होईल, फिरूनसुद्धा येऊ. म्हणून आपण सज्ज झालो. आता सगळे तयार होत आहेत, ऑलमोस्ट सगळे तयार झालेले आहेत. 10:30 वाजलेत. आपण गाडी थोडीशी हिटअप करायला ठेवल्या, म्हणजे काल दिवसभर ती चालूच नाही झालेली, थंड एकदम होती म्हणून थोडं चालू करून ठेवले. सगळे तयार होत आहेत, येत आहेत. आता उरलो आहे आम्ही, मी, काका, काकी, मम्मी, पप्पा, बस एवढे जण आलो आहे. छोटी गाडी, <laughs> मोजकी माणसं आणि धमाल मस्ती. लास्ट टाइम आपण कड्यावरचा गणपती बघायला गेलो होतो, त्यामुळे आज पण त्या साईडलाच जायचं आहे आपल्याला, केळशी साईडलाच. तर विचार करतो कुठे जाऊया, कारण कड्यावरचा गणपती तर आपण बघितलाच आहे. तर बघू पुढे काय होतंय, कुठे जायला भेटतंय, कुठलं लोकेशन भेटतंय. हरण्याला सुद्धा आपण गेलो होतो. विचार एक महालक्ष्मी केळशीचं जे मंदिर आहे, महालक्ष्मी मंदिर, तिथे जायचा सुद्धा विचार चालला आहे. तिथे गेलो तर तिथे जाऊ आणि अजून एका दुसरं लोकेशन आपण बघून घेऊ. निघूच थोड्याच वेळात. काका इथे आलेत, वाट बघतात सगळ्यांची. आता बाकीच्यांची बघू आपण पण वाट थोडीशी. गाडी घेऊया बंद करून. आलेले आता शोधतायत जागा कोण पुढे बसा.
तुला हवा नाही लागत,
हा मम्मी, कुठं कोण बसायचं ते ठरवतायत.
तुला हवा नाही लागत, तुला झोपाय नको, डोलकी नको खाऊ.
सगळेजण आपापली जागा पकडतायत. मम्मीने जागा पकडलेली आहे इथे पुढे.
बघू दे आधी जागा होते का तुम्हाला. का?
सीट पुढे घे थोडी. केळशीला येऊन पोहोचलो आपण आता. इथे मगाशी निघालो, त्या पाठी मंदिर आहे केळशीतलं. तर इथे पप्पांचं बँकेमध्ये काम आहे आणि मम्मी गेल्या डॉक्टरकडे, मम्मी आणि काकी. तर जाऊया आपण तिथेच डायरेक्ट. आता इकडे जाऊया केळशी, तर ACमध्ये हवा खायला भेटेल. फायनल लोकेशनला येऊन पोहोचलो आहे, जस्ट एक 5-10 मिनिटातच पोहोचलो आपण. पाठीमागे एक मंदिर आहे बरं, मस्त असं सुंदर असं मंदिर, चिऱ्यांचं बांधकाम केलेलं आहे. जाऊया तिथे. मावशी तिकडे ओटी आणायला गेलेत, तिथेच जाऊया डायरेक्ट, मंदिराकडेच जाऊया डायरेक्ट आता. खूप सुंदर असं मंदिर आहे, बाहेरचा परिसरसुद्धा बराचसा मोकळा आहे. तर तुम्ही आला तर पार्किंगचं तरी काय तुम्हाला टेन्शन येणार नाही एवढं नक्की.
तर चपला काढूया. असं लाईट स्टँड चप्पलचे वगैरे. मंदिरात प्रवेश करूया. सुंदर असं हे मंदिर. मस्त असं दर्शन झालं सुंदर असं मग देवीचं. आणि शंकराची पिंडी सुद्धा तिथं मस्त होती, ते सुद्धा दर्शन झालं. आता पाठीमागच्या साईडला आलोय आपण आता. मग या साईडला थोडंसं काहीतरी आहे, ते पण बघून घेऊया. वातावरण खूप शांत आहे इथलं. हो, उन्हाळा चालू आहे म्हणून आता पावसाळ्यात खूप मस्त आलं असेल, अजून अजून मजा आली असेल थोडीशी. कारण का या लाल किरणावरती जो पाऊस पडला ना, पाण्याचे थेंब पडले असते ना, अजून मस्त वाटलं असतं. त्या पाठीमागे बघायला तिथं फोटोशूट चालला आहे. गणपती बाप्पाची मूर्ती आहे इथे.
इकडनं आत ना काय कुठलं पण येते काय माहिती. इकडनं सरळ रस्त्याने सरळ गेली तर.
पोलाट पाय पोलाट अक्षरशः.
पोरांच्या पाय नाही भरत.
पोरांचे पाय नाही मारत.
एवढी पातळ पातळी असून पण.
ते पाठीमागे त्यांनी थोडे झाडं लावलेत मस्तपैकी फुलाची. आणि एक छोटीशी ते विहीर आहे वाटतं. काय नाही जास्त असं बा.
बापरे, बरीच खोल विहीर आहे हो.
हो रे बापरे, काय खतरनाक खोल आहे, नजरच पुसत नाही आणि पाणी पण आटलंय.
अच्छा, मायला गेला तो कधी आहे. एवढं एवढं खोल विहीर आहे.
बापरे,
अरे वा.
पाणी पण काय नाही.
40-50 फूट पेक्षा जास्त असेल.
आणि ती एकदम एवढी एवढीशी आणि एकदम.
काय बघताय? विहीर बघा केवढी खोल आहे. एवढी खोल विहीर केलेली आहे. पाणी तर नाही तिला, पण खोल बघा किती आहे. सुंदर असं वातावरण आहे इथं. चाफ्याची तिथं मस्त फुलं आहेत.
झाले मग जाणार तरी कसं मग?
बघू आता अजून पुढे जायला भेटतंय. महालक्ष्मी दर्शन, देवीचं दर्शन तर झालं आपलं मस्त सुंदर असं. बघूया. छोटीशी पार्टीसाठी थांबलो आपण. तर मम्मी काय उतरत नाही गाडीतून, तिला तिथेच बसायचं आहे. लस्सी पार्टी.
हवा तरी कुठं आहे बाहेर तरी? बाबा, झाडाचं पान पण हलत नाही.
हे तू बाहेर येशील तेव्हा ना गाडीत ना.
ते पण लागायला पाहिजे ना.
बंद गाडीमध्ये येईल तुला.
दोघीत एक एकीत दोन करा आम्हाला.
मी काय चालू गाडी आहे.
तुम्हाला घ्या दे.
मस्त असं सावली झाड आहे इथं, बाजूलाच खाडी आहे
कशी कशी चार आहेत पिशव्या.
चारच आहे.
त्या साईडला.
आजोबा करून
हे बघा
मग बारकी करा असं दिला.
जरासं बारकी जरासंच देतो तो.
खाडी आहे. पार्टी करायला थांबलो. पार्टी करून पुढे जायचं आहे. अजून एक मोठा लांबचा प्लॅन बनला आहे आता, किती सक्सेसफुल होते बघूया. लस्सी पार्टी
आंबट असेल अशी.
कधी लस्सी. आजोबांच्या गावाला आलोय आमच्या जावळ्याला बघा, त्यांच्यात पूजा आहे गावची. तर गावच्या पूजेसाठी इथं येता येता ऑन the way आपल्याला होतं, मग तिकडे जाऊया बोललो आता मामाकडे. हे त्यांच्या ग्रामदेवतेचं आहे, ग्रामदेवतांचं देऊळ आहे ग्रामदेवतेचं. ग्रामदेवतेच्या इथेच त्यांनी सत्यनारायणाची महापूजा ठेवलेली आहे, म्हणजे गावाची दरवर्षाची जशी आपली होती त्याचाच कार्यक्रम आणि सगळं भजन मंडळी वगैरे. आणि इथं पाठीमागे तो जेवणाचा कार्यक्रम चालू आहे या साईडला. आता आपण इथं भेट देऊन नंतर मग संध्याकाळी परत इकडे यायचं आहे आपल्याला.
मामाच्या घरी जायचंय. मामाच्या पण काय
निळा निळा शार समुद्र. आ वा वा वा, भारी. मला गाडीला ब्रेक मारून थांबवायला लावलं. मला गाडीला ब्रेक मारून थांबवायला लावलं शेवटी या दृश्याने, मस्त सुंदर अशा. आता वरडाओरड करतात खाली. हवा सुकट सुकटा सुकट घातलं नाही, ते सगळी सुकटा सुकट घातलं ना ते बघा, सुकटा बारीक सुकटा सुकट घातलं सगळे. इथं पण घातलं नाहीत, सगळी बारीक सुकटा सुकत घातलं ना तिथे एकदम जबरदस्त. बारीक सुकटा सगळे सुकट बोटीतून आणले सुकटा, त्या बोटीतून सुकटा आल्यात आणि सुकत घालतात इथे. ते पूर्ण बंधारापर्यंत पूर्ण सुकट बंधारा आहे, सगळी सुकटा सुकत घातले बारीक. वा वा वा, जबरदस्त.
रस्ता नाही आलो ना तू होतीस ना प्रमोदाच्या लग्नाला? प्रमोदाच्या लग्नाला होतीस तू? हा बघ किल्ला इथं गेला.
तिला का आता दिसणार आहे, गेलं झाडात.
आल्यात आपण जेटीच्या इथे, हरिहरेश्वरला जायचंय ना आपल्याला.
छोटी गाडी आहे, आनंद गाडी.
माझं माहिती ना माझं.
तिन्ही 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 गाड्यांना चेक केलं तेव्हा कुठं आला?
तेव्हा पण ह्याच्यातनं आलो होतो.
निघालेलं आहे जेटी इथून आता. आता आपल्याला सरळ एक तिकडे पोहोचायचं आहे.
हा, मस्त वाटतंय. सरस पकडा.
हाय भाजन हाय.
हाय नाही घाय.
काय हाय कसली
तुला हाय वाजलं.
आता एक एक शब्द ना लिहून पाठांतर करायला देस आता. हाय बादलेन ना घाय बादलेन. हाय हा शब्द कुठून आणलेला नवीन फालता?
इकडे दाखवा डोंगर बिंगर वरती. हा बघा डोंगर. हो.
दिसतंय.
तू काढून घे तुझ्या ह्याच्यात.
व्हिडिओ करतात ते.
संपला, बस झाला.
बंद झाला.
बंद झाला, स्विच ऑफ झाला
कुणाचा?
माझा.
चला आता उड्या मारायची प्रॅक्टिस तर नाही करणार.
कोण फोटो काढत बघ.
अरे हा येत होता ना. हरिहरेश्वरला पोहोचलो आपण. मंदिराच्या इथं चाललो आता. पार्किंग केली गाडी आणि हे पाठीमागे त्या साईडला मंदिर आहे, तिकडेच जातोय आता आपण. तर डायरेक्ट तिकडेच जाऊया. फॅमिलीला घेऊन आलो आहेत बरं टायमानंतर.
काय नाही तिच्यावर तसं असं तर अंगात आला.
चला मंदिर ह्या अगोदर पण आलो होतो आपण इथे, बघितलं मित्रांसोबत आलो होतो आपण. आज फॅमिली बरोबर आलो पुन्हा एकदा. त्यांना फिरायला भेटत नाही जास्त असं. चला चला बघा सगळे दमून थकून गाडीत चालवून गाडीत बसून थांबलेत सगळेजण. नाही अगोदर हा होता आवळा आहे आवळा.
करवंद खाताय आपण.
चला चला डायरेक्ट मंदिराकडे. सुंदर असं मंदिराकडे पोहोचले आपण बघा. एकच नंबर मंदिर. घरात आहे आपले दीपमाळ्या.
अरे बघितलेलं आहे तिकडे, चल.
चला वाईट थांब, वाईट येतो, 5 मिनिटं झालं.
अरे जाऊ नको.
मस्त सीन आहे. या अगोदर सुद्धा आपण आलो इकडे. वा वा वा. अरे आलेलो आहे आता. आपली मंडळी यायला घाबरली, वरच थांबले. तो बघा हात करतात वरून, तो बघा हात करतात वरून. आपण जाऊया जरा इथे बघून या थोडंसं. आपल्याला पण लवकरात लवकर जायचं आहे. इथे आम्ही लहानपणी आलो, इथे पप्पांबरोबर इकडे आलो होतो फोटो बिटो काढायला. बघा पाणी बघा कसं खवळतंय इथे, खवळता समुद्र. दगडे बघा ना कशा मस्त पाण्याने हे झालेत. ह्या पाण्याच्या लाटा लागून लागून हो झाले हे सगळे. तुम्हाला दिसतील तर ह्या ज्या झालेल्या हे आहेत ना, हे दगडांनी नक्षी आलेले आहेत ना, ह्या पाण्याच्या लाटांमुळे झालेले आहेत, तुटलेले आहेत, कट झालेले. चला मोठी लाट येते, मोठी लाट येते, थोडं पाठी थांबूया आपण. <laughs> भिजले भिजले. ते पाणी पाणी मोठा पाणी भरतीला आले आता, भरतीला सुरुवात झालेली आहे. मोठ्या मोठ्या लाटा येतात वरती, पाणी येत आता. ठीक आहे, तर मग निघूया आता, निघायची वेळ झालेली आहे आता. सो व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.